Sanej Ayurvedic food supplement and medicine. गुजरातमध्ये पुराचा हाहाकार, आतापर्यंत तीस जण दगावले. एकीकडे महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यात पावसानं दडी मारली आहे, त्यामुळे ऐन पावसाळ्यात मे महिन्याप्रमाणे उकाडा सहन करावा लागत आहे. तर दुसरीकडे गुजरातमध्ये मात्र मुसळधार पावसाने हाहाकार उडवलाय. गुजरातमध्ये मुसळधार पावसानं नागरिकांची भंबेरी उडवली आहे. अनेक ठिकाणी जनजीवन विस्कळीत झालंय. तीन दिवसांपासून कोसळणाऱ्या मुसळधार पावसामुळे मृत्युमुखी पडलेल्यांची संख्या तीसवर पोहोचली आहे. तर अनेक सखल भागात पाणी साचलंच आहे. तसेच पूरग्रस्त भागातील सतरा हजार आठशे लोकांना सुरक्षित स्थानी हलवण्यात आलंय. दिल्ली एन सी आरमध्ये मुसळधार पावसाचा कहर. दिल्ली एन सी आरमध्येही पावसानं धुमाकूळ घातलाय. बुधवारी संध्याकाळपासूनच दिल्ली एन सी आरमधील परिस्थिती हाताबाहेर गेली होती. गुरुवारीही दिल्लीत पावसाचा जोर कायम असल्याचं पाहायला मिळालंय. ठिकठिकाणी पाणी साचलं होतं. तसेच हवामान विभागानं पुढील काही दिवस वातावरण असंच राहणार असून मुसळधार पाऊस कोसळू शकतो असं सांगितलंय. गुजरातमध्ये हवाई दलाची मदत. प्रशासन, N D R F, S D R F, सेना, भारतीय हवाई दल आणि भारतीय तटरक्षक भारत दलाच्या मदतीनं गुजरातमध्ये बचाव कार्य सुरू आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी गुजरातचे मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल यांना फोन करून गुजरातमधील पूर परिस्थितीचा आढावा घेतला. मुसळधार पावसाचा इशारा. हवामान खात्यानं पुढील पाच दिवस मुसळधार पावसाचा इशारा दिलाय. गुरुवारी अकरा जिल्ह्यांमध्ये रेड अलर्ट तर बावीस जिल्ह्यांमध्ये येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. अहमदाबाद, जामनगर, देवभूमी द्वारका, पंचमहाल, अरवली, डांग, सुरेंद्रनगर, दाहोद, खेडा, भरूच, आणंद, महिसागर, वडोदरा, गांधीनगर आणि मोरबी येथील मृतांची नावं आहेत. गुजरातच्या मुख्यमंत्र्यांची पंतप्रधानांशी चर्चा. सलग तिसऱ्या दिवशी मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल यांनी गांधीनगर येथील आपत्ती नियंत्रण कक्षात उच्चस्तरीय बैठक घेऊन जिल्हा अधिकारी, महापालिका आयुक्त आणि विकास अधिकाऱ्यांसोबत परिस्थितीचा आढावा घेतला. मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल यांनी इंटरनेट मीडिया प्लॅटफॉर्मवर पंतप्रधान मोदींसोबत झालेल्या चर्चेची माहिती दिली. मुख्यमंत्री पटेल म्हणाले की गुजरातमध्ये मुसळधार पावसामुळे झालेल्या सद्यस्थितीबाबत त्यांनी पंतप्रधान मोदींशी फोनवर चर्चा केली. Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.